शून्याते जे बीज योगियांचे गुज, स्वानंदाचे निज ब्रह्मरय्या, त्रिगुणी त्रिविध जो सच्चिदानंद, शब्दाचा अनुवाद नसे जेथे, ज्ञानदेव म्हणे सद्गुरु जाणती, इतरांची वृत्ती चालेचिना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक क्रमांक अठरा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा या श्लोकवर केलेलं एकशे एकवीस क्रमांकाच्या ओवीचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. अर्थात कोणत्याही हेतून भगवंताकडे येणं म्हणजे स्वस्वरूपाची अल्पशी का होईना जाण होऊन जाणं आहे. कारण देण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त भगवंतामध्ये आहे. इतकं जरी प्रापंचिकाला कळालं तरी भगवंत म्हणतात तो उदार आहे. कारण माझ्या ठिकाणी श्रद्धा निर्माण होऊन काही वेळ का होईना तो माझ्या मंदिरी, माझ्या नामस्मरणामध्ये, माझ्या चाललेल्या माझ्याविषयी चाललेल्या सत्संगामध्ये तो भाग घेतो. जीवनातला काही वेळ तो त्या ठिकाणी द्यायला लागतो, म्हणून तो जीव महात्मा होऊन जातो. कोणत्या का हेतूना भगवंताकडे येवो त्याला महात्मा म्हटलं जातं महाराज. त्याला महात्मा म्हटलंय भगवंताने, कारण आत्म्याच्या ठिकाणी या महान साध्याचा अनुभव त्याला आलेला असतो, जो आपण वर्णन केला की मला माझ्या ठिकाणी आलेलं हे जे आत्यंतिक दुःख आहे त्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती फक्त परमात्माच करू शकतो. किंवा मला जो आनंद घ्यायचा आहे, परमानंद घ्यायचा आहे, मला जे सर्व सुख प्राप्त करून घ्यायचं आहे ते द्यायचं सामर्थ्य फक्त भगवंताजवळ आहे. बाकी शरीराशी जोडलेले हे नाते आहेत, नात्यांमध्ये माझ्या तृप्ती करण्याचं सामर्थ्य नाही, याची अनुभूती त्या जीवाच्या ठिकाणी आलेली असते, त्या भक्ताच्या ठिकाणी आलेली असते. मग तो आर्तो असो, जिज्ञासू असो, अर्थार्थी असो, इतकंच काय भगवंताशी वैर करणारा का असेना, कारण वैर कोणाशी केलं जातं महाराज? जो तुल्यबळ आहे त्याचंच वैर भावना आपल्यामध्ये निर्माण होत असते. म्हणजे ज्याच्याविषयी वैर भाव निर्माण होतो तो आपल्यापेक्षा सरस आहे हा निश्चित सिद्धांत त्याच्या ठिकाणी आलेला असतो. म्हणून गोपिकांशी कामे तया कंसा भय संभ्रमे. गोपिकांना कामवृत्तीतून जसं भगवंताची प्राप्ती झाली, कंसाला भयानक होईना सतत भगवंताचं चिंतन करून भगवत धामाची प्राप्ती झाली. याला उत्तम उदाहरण कंस असेल, रावण असेल, हिरण्यकश्यपू असेल, हे सगळे असुरवृत्तीचे लोक हे स्वयंघोषित सर्वे सर्वा होते. स स्वतःला भगवंताचे अवतार, भगवंत नाहीच, मीच स्वामी आहे, मीच मालक आहे, मीच धनी आहे, या आविर्भावामध्ये हे राज्य करत होते. या आविर्भावामध्ये हे सत्ताधीश झालेले होते. तरी पण असं असलं तरी पण हा परमात्मा आपल्यापेक्षा सरस आहे, वेगळा आहे, याचा त्यांना भूल पडलेली नाही, याचा त्यांना विसर कुठेही पडलेला नाही. त्यांचा कार्यकाळ बघा, त्यांचं जीवन बघा, पुराणामध्ये जे वर्णन केलेलं आहे ते वर्णन वाचा, म्हणजे लक्षात येईल की वैरभावानं का होईना भगवंताची प्राप्ती त्यांच्या ठिकाणी झालेली आहे. हा आपला सर्वनाश करू शकतो ही प्रचिती त्यांच्या ठिकाणी होती, ही भीती त्यांच्या ठिकाणी होती. आणि म्हणूनच परमात्म्याच्या ठिकाणी इच्छा नसताना सुद्धा त्याचं सतत सातत्य नामस्मरण त्यांच्याकडून होत असतं. कंस सुद्धा कृष्ण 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 कृष्ण, सगळीकडे त्याला कृष्ण कृष्णच दिसायचा महाराज. मती भ्रष्ट होऊन का होईना प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला भगवंत जाणवत होत होती, भगवंत दिसत होता, कृष्ण दिसत होता. आणि याची मनोमन साक्ष त्यांना पटलेली होती की जे विधिलिखित आहे, जे आकाशवाणी झालेली आहे, आपला काटा काढल्याशिवाय राहणार नाही. याचं हळूहळू एक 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 भगवंताच्या लीला त्यानं जेव्हा अनुभवायला सुरुवात केलं, पाठवलेले बलाढ्य राक्षस एक एक जेव्हा भगवंतांनी त्यांचा पाडाव केला, कंसाला खात्री झाली की आपला हा काळ आहे, हे जे आकाशवाणी झाली हे खोटं नाही. आणि म्हणून सुषुप्ती, सुप्ती, जागृती, जागृती, स्वप्नी आणि सुषुप्ती या सगळ्या अवस्थांमध्ये त्याला भगवंत दिसत होता, कृष्णच दिसत होता. तीच अवस्था रावणाची होती. मंदोदरी सांगायला लागली, बिभीषण सांगायला लागले की आता तरी अजून वेळ गेलेली नाही, अजूनही तुम्ही भगवंताच्या ठिकाणी शरण जावा, रामाची शरणागती घ्या, सीतामातेला समारंभपूर्वक आदरानं भगवंताच्या स्वाधीन करा. युद्ध थांबेल, जीव वाचेल, कूळ वाचेल. परंतु पटलं नाही. अहमभाव, अहमवृत्ती जरी प्रबळ झालेली असली तरी तो आपला नाश करू शकतो याची प्रचिती त्यांच्या ठिकाणी आलेली असते. आणि म्हणून वैरभाव हा जरी असला तरी तो भक्तिभाव म्हटला गेलेला आहे. कारण त्या निमित्तानं का होईना भगवंताच्या शक्तीची, भगवंताच्या अस्तित्वाची त्यांना कल्पना आलेली होती आणि भगवंताचं चिंतन वैरभावातून का होईना त्यांच्या ठिकाणी घडत होतं. म्हणून तर शिशुपाल असो, कंस असो, रावण असो, कुणीही वैरत्वानं का होईना भगवंतांना भजत होते. आणि म्हणून कोणत्या का हेतू होईना भगवंताचं नामस्मरण त्यांच्याकडून घडत होतं. असं नामस्मरण घडो, त्याचा उदार उद्धार भगवंताच्या ठिकाणी ठरलेला आहे महाराज. याकरिताच त्याला महात्मा म्हटलेलं आहे. भगवंताच्या तो भक्त गणला गेलेला आहे. रामायणाचा शेवट आपण माग पाहिलं की भगवंत अमृत शिंपडून फक्त माकडांना, वानरांना जिवंत करत होते. न राहुलं जाऊन हनुमंतराय म्हणतात, देवा तुमच्या ठिकाणी सुद्धा भेदवृत्ती आहे. भगवंत हसले, म्हणले नाही, भेदवृत्ती नाही. अंतकालेच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम यहा प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय. अरे हे जे राक्षस वृत्तीचे होते, शत्रुपक्षाचे होते, ते सगळे मरताना त्यांनी मला पाहिलेलं आहे. समोर त्यांच्या मी होतो आणि मला ज्याने पाहिलं, अंतकाळीच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम, त्यावेळेस जर त्याचा अंतिम श्वास झालेला असेल तर त्याला माझ्या धामाची प्राप्ती सहज घडून येते. हे सर्व माझ्या धामाप्रती आले, सर्व राक्षस जे मारले गेले तिकडच्या रावणाकडचे, त्यांना सगळ्यांना मोक्ष मी आधीच प्रदान केला. परंतु हे जे आहेत हे राक्षसांकडे पाहून लढत होते, पुढचा जन्म यांचा राक्षसाचा होईल म्हणून यांना मी आता जिवंत करतो आहे आणि माझ्या सेवेमध्ये त्यांना लीन करून घेतो आहे. मोक्षाच्या प्रती मला त्यांना न्यायचं आहे म्हणून वानर उठवत आहे, राक्षस मी उठवत नाही. इतका उदार वृत्तीचा, उदार विचारसरणीचा परमात्मा आहे महाराज. यावर भाष्य करताना माऊली एकशे एकवीस क्रमांकाच्या वेळेत म्हणतात, का जे तनु मनु प्राणे ते आणि की काहीची नेने देखे तया ते म्हणे हे माय माझी. अर्थात का बरं त्याला दुसरं काही एक माहीत नसतं? तर त्यानं तन मन धनानं सर्वार्थानं मलाच त्यानं वरलेलं असतं. जसं ते वासरू ते वत्स आईला ओळखतं तसा हा मला सर्वार्थानं ओळखून पुढे जात असतो, जीवन जगत असतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.